महाड शहरात सार्वत्रिक नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीला व जगताप कुटुंबाला मोठा धक्का. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते, प्रसिद्ध व्यापारी राजेश पांडुरंग गायकवाड यांच्या कुटुंब व समर्थकांसह ना भरत गोगावले व युवा नेते विकास गोगावले यांच्या नेतृत्वात शिवसेनेत जाहीर प्रवेश. आगामी सार्वत्रिक नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाड शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला असून महाड तालुक्यातील प्रसिद्ध उद्योजक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजेश पांडुरंग गायकवाड, राजू शेठ यांनी आपल्या संपूर्ण कुटुंबासह तसेच प्रभाग क्रमांक 8 मधील शेकडो समर्थक, महिला व तरुणांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. शिवसेना नेते नामदार भरत गोगावले व युवा नेते विकास गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत हा भव्य पक्षप्रवेश शिवसेना कार्यालयात पार पडला. महाड शहरातील विकास कामांचा वेग, नामदार भरत गोगावले यांच्या नेतृत्वाखालील झालेला सर्वांगीण विकास आणि नागरिकांचा वाढता विश्वास यामुळे महाडमधील अनेक नागरिक आगामी नगरपरिषद निवडणुकीसाठी शिवसेनेला खुलेपणाने पसंती देताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ व प्रभावी नेते असलेल्या राजेश पांडुरंग गायकवाड यांच्या पक्षत्यागामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी पोकळी निर्माण झाली असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे.